नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 72 तासांमध्ये राज्यात कुठे आणि किती पाऊस या ठिकाणी कोसळणार आहे, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज राज्यातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या 72 तासांमध्ये राज्यात कुठे आणि किती प्रमाणात या ठिकाणी पाऊस कोसळणार, या प्रश्नाचं आता उत्तर घेऊयात की अखेर येत्या 72 तासांमध्ये राज्यात कुठे आणि किती प्रमाणात या ठिकाणी पाऊस कोसळणार. काय हा पाऊस आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, खेड्यात, वाडी वस्तीवर, शेत शिवारात होणार काय, या प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर आढावा. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की मान्सूनच्या मुख्य दोन शाखा आहेत. यापैकी एक शाखा अरबी समुद्रातून समोर जाते तर दुसरी शाखा बंगालच्या उपसागरातून समोर जाते. येत्या 72 तासांचा विचार केला तर मान्सूनच्या या दोन्ही शाखा पुढे सरकल्यामुळे आपल्याला गुजरात, त्याचबरोबर मध्य प्रदेश, छत्तीसगड, बिहार, झारखंड इकडे पाऊस वाढताना दिसत आहे. यामुळे येत्या 1 ते 2 दिवसात आपल्याकडे तुरळक ठिकाणी पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाचा पडणार आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, 29 तारखेपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. म्हणजे त्या 72 तासांचा विचार केला तर आपल्याला कोकणातील घाटमाथ्याचा एरिया, त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर हे त्या ठिकाणी 5 जिल्हे आले. त्यानंतर मित्रांनो आपण जर विदर्भाकडे बघितलं तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया यासोबत नागपूरचा काही भाग, यवतमाळचा काही भाग या ठिकाणी मित्रांनो आपल्याला व अमरावतीचा काही भाग इथं मित्रांनो आपल्याला जे आहे वनक्षेत्राच्या एरियामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस दिसणार आहे. त्याबरोबर नांदेडमध्ये काही भागात आपल्याला पाऊस दिसणार आहे मध्यम ते जोरदार, आणि त्यासोबत मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्याचा एरिया व नंदुरबार साईडला पाऊस दिसेल. बाकी इतर संपूर्ण राज्यामध्ये येत्या 72 तासात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा ठिकठिकाणी दिसेल.
पण खऱ्या अर्थानं जेव्हा 29 तारीख ओलांडल्या जाईल तिथपासून पुढे म्हणजे 6 जुलै पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व दूर या ठिकाणी पाऊस दिसणार आहे. म्हणजे येत्या 72 तासात आपल्याला ढगाळ वातावरण कुठं कुठं दिसेल, आपल्याला सर्वदूर पाऊस दिसणार नाही, ठिकठिकाणी पाऊस पडेल. पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी 29 ते 6 जुलैच्या दरम्यान मात्र आपल्या राज्यामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये एकच काम करा मित्रांनो, पूर्वमोसमी पावसासारखा हा पाऊस असणारे वादळी वाऱ्यासह विजा कोसळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणून आपण सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा, झाडाखाली थांबू नये आणि मोबाईल स्विच ऑफ करावा, ही आपल्याला नेहमीप्रमाणे कळकळीची विनंती. तर मित्रांनो, ही होती पावसाबद्दलची अपडेट की आपल्याला सध्या जरी पाऊस दिसत नसला तरी देखील 29 तारखेपासून पावसासाठी अनुकूल व पोषक परिस्थिती मात्र आहे. आणि एकदा लानिनाची परिस्थिती सुरू झाली तर पावसात खंड देखील जास्त पडण्याची शक्यता नाही. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.